दीपावली खरेदीसाठी दहा दुकान फिरायची गरज लागणार नाही. Shivshmbhooमध्ये एवढं भारी ऑफर लावलंय ना आम्ही तुमच्यासाठी, म्हणजे मार्केटपेक्षा एकदम स्वस्त मध्ये साड्या भेटणार आहे. आता आज तुमच्यासाठी मी तुम्हाला दाखवणार डोला सिल्कची साड्या, जे एकदम स्वस्त आहे, म्हणजे साडेतीन हजारची साडी तुम्हाला भेटणार फक्त सोळाशे नव्याण्णव रुपयामध्ये. चला बघूया काय काय कलेक्शन असणार आहे. चला ताई, मी एक पीस तुम्हाला उघडून दाखवतो डोला सिल्कचा आहे. तुम्ही बघू शकता कलेक्शन किती जबरदस्त आलेलं आहे. ह्याच्यामध्ये जरी आणि मीनाकारी वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये, आणि परत प्लस ह्याच्यामध्ये स्वारोवस्की वर्क आहे, म्हणजे त्या साडीचा लुक एकदम जबरदस्त येणार आहे. साडी तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त फुल साडीला वर्क असणार आहे. हे बघा, आणि कलर जो असणार वाईन वाईन कलर आहे. हे बघा, खूप सुंदर डिझाईन असणार आहे एकदम. आणि याच्यामध्ये हा ब्लाउज पीस बघा, ब्लाउज पीस एकदम जबरदस्त आणि सुंदर ब्लाउज पीस असणार आहे. बघा, बुट्ट्याचा ब्लाउज आहे आणि स्लीवला तुम्हाला बॉर्डर बघायला भेटणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी कलर दाखवून देतो, खूप सुंदर कलर आले, ते पण कलर बघून घ्या. हे असे कलेक्शन बघण्यासाठी आमच्या शॉपचा नक्की व्हिजिट करा. आमच्या शॉपचा ॲड्रेस आहे Shivshmbhoo Sarees, Sardar Peth, सागरेसमोर, शिरूर, पुणे. आणि आमचा ऑनलाईन पण ऑर्डर अवेलेबल आहे आमच्याकडे, तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. आमचा जो नंबर आहे nine six three two nine double one six three seven. आणि आमचे इंस्टाग्राम नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.